मित्रांनो, इयत्ता चौथी कविता एकोणीसावी हे कोण गे आई ही कविता आज आपण स्पष्टीकरणासह अभ्यासूया. तर बघा, या कवितेचा पहिला कडवा आहे. नदीच्या शेजारी गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओढीत वेळूंच्या जाळीत, दिवसा दुपारी जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावर पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते ग आई. तर बघा, याचा अर्थ नदीच्या शेजारी म्हणजे नदीच्या अगदी जवळ, गडाच्या खिंडारी, गड म्हणजे काय, त्या ठिकाणी जवळ एक किल्ला आहे आणि खिंडारी म्हणजे अरुंद रस्ता, गडावर असणारा अरुंद रस्ता. झाडांच्या ओढीत वेळूंच्या जाळीत म्हणजे नदीच्या शेजारी जो किल्ला आहे त्या किल्ल्याच्या शेजारी गड आहे, गडाच्या खिंडारीत झाडांच्या ओढीत, तिथं झाडांची एक ओढ आहे आणि वेळूंच्या जाळीत, वेळू म्हणजे काय, वेळू म्हणजे बांबू, वेळूंच्या जाळीत म्हणजे बांबूचे ते विणलेलं दाट असे बांबू म्हणजे ते वेळूंच्या जाळीत. दिवसा दुपारी म्हणजे भर दुपारी, दिवसा भर दुपारी, जांभळी अंधारी म्हणजे त्या घनदाट झाडांमुळे त्या ठिकाणी असं अंधार वाटतं, जांभळी अंधार वाटतं. मोडके देऊळ, त्याजवळ एक मोडके देऊळ आहे, त्यावर पिंपळ आणि त्या त्यावर काय आहे, पिंपळाचं देखील झाड आहे. कोण गे त्या ठाई, ठाई म्हणजे काय, त्या ठिकाणी राहते गाई, त्या ठिकाणी कोण राहते असं या ठिकाणी एक लहान बाळ आपल्या आईला विचारतं. चिंचांच्या शेंड्यांना वडाच्या दाड्यांना ओढोनी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शीळ गे वाजवी पाखरा लाजवी, सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ. म्हणजे चिंचांच्या शेंड्यांना म्हणजे त्या ठिकाणी एक चिंचेचं झाड आहे, त्या चिंचेच्या शेंड्यांना आणि वडाच्या दाड्यांना, दाड्यांना म्हणजे काय, पारंब्या, वडाच्या ज्या पारंब्या असतात त्यांना त्यांनी दाड्यांना असं उपमा दिली. ओढोनी हलवी कोण गे पालवी म्हणजे त्या चिंचांच्या शेंडांना, वडांच्या पारंब्यांना आणि ओढोनी हलवी, कोण हलवतं असं ओढून ओढून कोण हलवत आहे. कोण गे पालवी, झाडाचे पालवी म्हणजे काय, कोवळे पानं, झाडाचे कोवळे पानं. कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने, कोण जोराजोराने मोठ्या मोठ्याने शिळ गे बाय, शिळ म्हणजे काय, शिट्टी, कोण शिट्टी वाजवत आहे. पाखरा लाजवी सारखी किती वेळ ऐकू येते ती शीळ म्हणजे पाखरांना देखील लाजवे लाजवेल अशी शीळ किंवा शिट्टी कोण वाजवत आहे मोठ्या मोठ्याने. तिसरं कडवं आहे, वाळली सोनेरी पाने गे चौफेर, मंडळ धरुनी नाचती ऐकोने. वाळली सोनेरी म्हणजे वाळलेली पाने कसे दिसतात, सोनेरी. पाने गे चौफेरे, चौफेर म्हणजे काय, सगळीकडे, पा सगळीकडे पसरलेली पानं. मंडळ धरून, मंडळ म्हणजे काय, गोल, मंडळ धरून नाचती ऐकोने, जसं काय ते पानं गोल गोल धरून असं नाचत आहेत. किती मी पाहिले इतकेच देखिले, किती मी बघितलं इतकेच देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या. झाडांच्या सावल्या म्हणजे झाडांच्या ज्या सावल्या आहेत नदीत कापल्या म्हणजे काय, त्या असं वा नदी जेव्हा वाहत वाहत असते त्यावेळेस त्या सावल्या असं आपल्याला कापल्यासारखा दिसतात किंवा असं वळण वळणसारख्या त्या दिसतात. हाका मी मारिल्या वाकोल्या ऐकिल्या. हाका मी आणि त्या ठिकाणी मी हाका मारल्या, जोरजोरात हाका मारल्या, आरोळ्या मारल्या. वाकोल्या ऐकवल्या. वाकोल्या ऐकवल्या म्हणजे काय, प्रतिध्वनी ऐकू आला. मी जे बोललो तेच प्रतिध्वनी मला ऐकू आलं. उरात धडधडे धावत आम्ही पडे. मग त्याच्यामुळे त्या प्रतिध्वनीमुळे मलाच माझा आवाज ऐकू येतो म्हणून मी घाबरलो. माझ्या उरात, उरात म्हणजे काय, हृदयात, छातीत धडधडतं आणि धावत आम्ही पडे आणि प धावता धावता मी पडू लागलो तरी जोरात पडलो, पळलो तेथून कोण कोण ये मागून आणि माझ्या मागून कोण येत आहे अशी मला भीती वाटू लागली. हे सगळं कशामुळे घडलं तर हे सगळं वाऱ्यामुळे घडलेलं आपल्याला दिसून येतं.